छत्रपती संभाजीनगरचे खासदार संदीपान भुमरे यांनी मनोज सरांगे पाटलांची भेट घेतली आहे मनोज सरांगे यांनी अंतरवाली सराटी येथे पत्रकार परिषदेत सत्ता आणि भुमरे यांना उद्देशून इशारा दिला होता संभाजीनगरच्या पालकमंत्र्यांनी आणि खासदारांनी कोणताही दगा फटका मराठ्यांशी करू नये असं जरांगे म्हणाले होते दरम्यान जरांगे आणि भुमरे यांच्या चाळीस मिनिटं चर्चा झाली आहे

एक वर्षापासून हे आंदोलन सुरू आहे गोरगर आणि मराठा समाजाला हैदराबाद गॅजेट सह सा। सातारा संस्थान बॉम्बे गव्हर्नमेंटचे गॅजेट सगळ्या सोयरीच्या अंमलबाजी दोन हजार चा आणि ज्याची कुणबी नोंद मिळाली त्या आधारावर मागे त्या मराठा समाजाला कुणबी प्रमाणपत्र देणे दोन हजार चारचा चा जी आर सुद्धा हाही दुरुस्त करा प्रमाणपत्र द्यायचे वाटप बंद आहे मग ही समाजाशी दगाफटका होता कामा कारण हा समाज खूप दिवसाचा लढतोय पण आता त्यांनी सांगितलंच की आम्ही त्याच्यावर काम करतो आहे काम करणार आहेत पण काही काही असे असते ना बघा लयच कंड असतो त्यांना प्रसिद्धी काहीतरी कुठंतरी तर गाठवा पसरून द्यायची काहीतरी नावं ही करायची आणि त्यांना गुंडळायचा प्रयत्न करायचा त्याचा असे काही काहीला खूप मोठे सिनियर अभ्यासक काही महागुरू असल्यासारखेच येते देशाच्या बाहेरचे असे हे करते चार पाच पुस्तकं ते गुन्हे हातात ते लय दाखवायचं फक्त पुरं आयुष्य गेलं काय करता नाही आलं दुसऱ्यांचा बद्दल गैरसमज पसरले नाही का, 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 का काय काही करता येत नाही त्यांना माझं त्याच अनुसरून म्हणणं होतं की समाजाची दगाफटका होऊन आणि होणार नाही असं मामा आत्ताही बोलले आणि त्यांनी आता बाकीच्या बांधवांना सुद्धा सांगितलं की होणार नाही आणि आमची तेवढीच आहे बस काय विचार नाही की माझ्या समाजाचा दगाफाटका नको एक वर्षापासून गोरगरीब समाज लोक तुम्ही गोरगरीबीतून आलेली सगळे त्यांचं कल्याण व्हावं हीच अपेक्षा मराठा आणि कुंडी या राज्यातला एकच आहे सगळ्या स्वयंच्या अंमलबजावणी देऊन तीनही गॅझेट लागू का भेट घेतलेली आहे काय नेमकी चर्चा झाली मनोज दादाची भेट मी आज नाही नेहमीच घेतो काय असं सकाळी नाही की आजच आलो म्हणून त्याच्या आधी मी उपोजिशनला बस बसले नव्हते त्यावेळेस मी भेटत होतो आज मी भेट भेटायला आलो नेहमी भेटतो मनोज दादा जा। त्याच्यामुळे असं काही विशेष काही असं हे नाही पण मनोज दादाने जे काही आपल्याला वक्तव्य केलं की व मराठा समाजाविषयी जे काही गॅजेटच्या बाबतीत सांगितलं त्या बाबतीत समिती काम करते आणि स्वतः शंभूराजांना काल बाहेर गेलेली आणि त्यांनी सांगितलं की आम्ही लवकरात लवकर निर्णय घेतोय उद्या मुख्यमंत्री आहे मुख्यमंत्रीच्या कानावर आम्ही टाकणार आहे आणि लवकर समाजाला कसा न्याय मिळून यासाठी आम्ही साहेब कुठंतरी हैदराबाद गॅजेट लागू करण्यासंदर्भात सरकारच्या हालचाली सुरू आहे अशा काही ये बातम्या येतात लागू करून नाही नाही लागू करणारे लवकर करणार आता हे मुख्यमंत्री सांगतात मी सांगण्यापेक्षा उद्या मुख्यमंत्री आहे की तुम्ही मुख्यमंत्री आपल्याला सांगतील पण मला वाटतं कुठलं ना कुठतरी लवकरच निर्णय व्हावा असं सगळ्याला वाटतं दादा उद्या रात्री उपोषणाला बसणार त्या संदर्भात काही चर्चा झाली का सरकारकडून तुम्ही काही बोललात का नाही नाही आता चर्चा आमची नेहमीच होत असते मी सांगितलं ना तुम्हाला की मनोज दादाची माझी चर्चा ही नेहमी होत असते काय उपोषण असो या नसो तरी मी कायम भेटायला येत असतो त्याच्यामुळं आणि मनोज दादाचं हे उद्याचं उपोषण हे मला वाटतं मनोज दादा सांगितलं की सतरा तारीख ही मराठवाडा संग्राम दिन त्या दिवशी मुख्यमंत्र्यांनी निर्णय घ्या उद्या तर विजयीची भेट घेऊन हे सगळ्या गोष्टी करणार टाकून